डायमंड वापरल्यापासनं डिग्री आणि फॅट चांगली आली, त्यामुळे एस एन एफ वाढला आणि त्यामुळे अ, दुधाचा भाव आम्हाला चांगला भेटतोय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव सोनाली दादासाहेब कुटे, राहणार सुकेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. अ, आमच्या गोठ्यामध्ये आज पस्तीस छत्तीस गायी आहेत. त्यात काही कालवडी आणि दूध देणाऱ्या अकरा गायी आहेत. आम्ही एक तीन चार वर्षापासनं कन्हैय्या ॲग्रोचं डायमंड वापरतो. डायमंड वापरल्यापासनं म्हणजे डायमंडच्या आधी आम्ही अ, भरपूर खाद्य वापरले. खाद्यामध्ये आम्ही सरकी पण मिक्स करायचो, त्यामुळे उत्पादन खर्च जास्त होत होता. पण चार वर्षापासून आम्ही जेव्हा डायमंड वापरायला लागलो तेव्हा एकमेव डायमंडच वापरतोय. डायमंड वापरल्यापासनं दुधाची क्वालिटी पण सुधारली, एस एन एफ आणि फॅट पण वाढला, दूध दुधाचं उत्पन्न पण वाढलं, गायींची तब्येत पण चांगली झाली. आणि जो गायींना अ, डॉक्टरांचा खर्च यायचा किंवा मग मेडिकलचा खर्च पहिले यायचा तो खूप मोठ्या प्रमाणात होता. पण जेव्हापासनं डायमंड वापरतोय तेव्हापासनं तो खर्च अ, म्हणजे जवळपास खूप कमी, म्हणजे दहा टक्केच राहिला असं मी म्हणेल. अ, तो फार मोठा फायदा आहे डायमंडचा. आमच्या गोठ्यामध्ये अ, कन्हैय्या ॲग्रोचे प्रतिनिधी शिंदे साहेब आणि भट साहेब वेळोवेळी व्हिजिट देतात आणि अ, गायींचा काही समस्या असेल किंवा मग अ, कसा तुम्ही मेंटेन करायचं अ, सगळं व्यवस्थापन सांगतात. त्या पद्धतीने आम्ही गोठ्याचं व्यवस्थापन करतो. मी तर दूध उत्पादक शेतकरी बांधवांना सांगेल की अ, तुम्ही पण डायमंड किंवा कन्हैय्या ॲग्रोचेच जे अ, संतुलित पशु आहार आहे तो अ, चालू करा. कन्हैय्या ॲग्रोचा जो अ, पशु आहार आहे तो वापरल्यामुळे उत्पादन खर्च कमी होतो. अ, म्हणजे गायींचा मेडिकलचा पण खर्च कमी होतो आणि डॉक्टरांचा पण खर्च कमी होतो. पर्यायाने अ, दूध उत्पादनात वाढ होते आणि शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त फायदा होईल त्याच्यापासून.